नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? काय चाललंय? आज आपण बनवूया पोहा बनवूया. आंघोळ उंघोळ झाले तर पोहा बनवते, पण पोहाही बघा ना कसला पतला पतला पोहा आहे. तर हे म्हणजे ह्याच्यासाठी आहे, चिवड्यासाठी असतो हे. ह्याच्यामध्ये जार असतो, कधी बी जार आणायचा पोहा, हं? पण काही तरी काय हरकत नाही, मी बनवते तरीसुद्धा. आणला करीपत्ता दे. हा आमच्या काजूने करीपत्ता जाऊन आणला ताजा ताजा. आणि ते पण तिला माहिती आहे आत्याला धुवून लागतंय, तर ते धुवून पण ये बाई इथे ये. आमच्या आत्याला पण माहिती आहे किती मस्त आहे ते ना. या आपण इकडे फोटो काढू लवकर लवकर ये. ये. गुलाबाचं फुल आमच्या काजलने मला दिले सकाळ सकाळ, आहे ना ग काजू? आमची काजल बघा किती छान दिसायला लागली ना, मोठी झाली ना, आहे ना बाई? हां, किती वेळा गेली काजल, तू सांगितलं ना सगळ्यांना?
तिसरीला.
हां, तुझं पूर्ण नाव सांग.
काजल दादा भोसले.
हां, बघा आमची काजल मोठी झाली, खूप छान आहे माझी काजल. मला तिने मला खूप आग्रह केला, आता ये की ग, आता ये की ग, आता ये की ग. तिचा बड्डे होता 3 तारखेला. मी माझी कहाणी आज सांगणार आहे माझ्या चॅनलवर. मी 2 वर्षाचा माझा जो बी आहे अनुभव, हे सुखदुःख सांगणार आहे, एक एक पार्ट सांगणार आहे आणि 10-10 मिनटाचा 15-15 मिनटाचा व्हिडिओ बनवणार आहे. त्यात मी नक्कीच सांगणार आहे. ठीक आहे, मी तुमच्या संग शेअर करेन. आणि आज बघायला गेलं तर आज माझा बड्डे आहे, 16 तारीख आहे. काल दोघा तिघांच्या कमेंट बघितल्या, मला त्यांनी विश केलं की स्मिता तुझा उद्या बड्डे आहे. हा माझा आज बड्डे आहे, 16 तारीख आहे. आणि आज म्हणलं पोहा बनवते, पोहा खाऊया मस्तपैकी. कालच्या चिकनच्या रेसिपीला खूप छान छान तुम्ही कमेंट केल्या आणि खूप छान मला हे पसंत म्हणजे हे दिलं तुम्ही, एकदम सपोर्ट केल्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभारी आहे. कोटी कोटी धन्यवाद तुम्हाला बोलते. असाच तुमचा सपोर्ट मला राहून द्या, कारण मला खूप पुढे जायचं आहे माझ्या मुलासाठी. इच्छा तर 11वी आहे. आणि बघायला गेलं तुम्ही आता तुम्ही म्हणसाल तू मुंबईला का नाही राहिली, तर हे सगळं मी आजच्या एक पहिल्या पार्टमध्ये सांगणार आहे. तर 10-15 मिनिटाचा व्हिडिओ बनवेन मी, त्यात मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि नक्की तुम्ही शेअर करा, लाईक करा व्हिडिओ आणि कमेंट छान छान करायला त्याच्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. आणि जे लोक इंग्लिश कमेंट करतात त्यांची मी इंग्लिश कमेंट वाचू नाही शकत, पण तरीसुद्धा मला ते अंदाजानं वाटतं की चांगलीच कमेंट करतात. ठीक आहे, तर त्यांनासुद्धा माझा कोटी कोटी धन्यवाद. आणि नक्कीच मी तुमची बी कमेंट वाचायचा प्रयत्न करेन, कोणा कोणता कोणा कोणत्यांना. आणि नक्की नक्की तुमच्या बी कमेंटला मी लाईक करेन, मग ती चांगली असो किंवा वाईट असो तरी मी लाईक करत जाईन, जाऊन द्या. ठीक आहे, तर चला आज आपण पोहा बनवूया. पोहा तर आहे ना कसा आहे माहिती आहे का, हे आहे बघा, काय म्हणतात त्याला, पतला आहे. तर मी ह्याला आता धुते, माझ्या अशा मोठ्या छन्नीमध्ये, आता त्या गावाला अशी छन्नी आहे, माझ्या मुंबईला आहे छन्नी, कोई बात नाही. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं धुवून घेते हे सगळं. आणि त्याच्यानंतर मी आता हे थोडंसं मी काढले बघा हे कांदा मी बसून बसून. आणि कालची हळद ना मग चांगली नव्हती, तर थोडीशी हळद ही बघित आणली मी सकाळ सकाळ. तर आणि हे लिंबू एक टमाटर टाकू. मी कालचाच म्हणजे कढीपत्ता बघत होती, म्हणजे शिळा शिळा राहिलेला घरातला, तर मला काय का भेटतोय का नाही भेटतोय कढीपत्ता काजलला सकाळ सकाळ, मग त्यासाठीच हे केलं बघा.
गरम पाण्यात देते.
हां, वा वा वा, माझी काजल लय भारी. हो का, हे कढीपत्ता मस्त पण बनवते एकदम. हे आता कांदा बनवते, कापते. कांदा मी धुवून धुवून ठेवलाय. ह्याच्याकडून कापते. सवाना मला मोठी करायला का बाय. एक टमाटर बी कापून घेते. तुम्ही टमाटा खाता का? खातात म्हणतात, म्हणजे काहीतरी नवीन खायला लागेल म्हणजे ना. आणि मिरची तर बापरे, मी खूप दिवसानंतर बघितली. <laughs> मिरच्या तिथं नसतात एकदम. हे बघा, मी सगळं तुम्हाला सांगेन, पण कुणी असा माझा गैरफायदा उचलू नका. आणि त्या मिरचीची कथा पण तुम्हाला सांगते, खूप म्हणजे महत्त्व आहे की ह्याला, म्हणून कोणत्याही जेवणाचा कदर करत जावा, फेकून देत जाऊ नका. जेवण हे खूप अनमोल आहे. तुम्हाला नक्की त्याच्याबद्दल त्याचं बी सांगते मी तुम्हाला की आतमध्ये. ठीक आहे, चला चला आता मी पोहाची तयारी करते, किचनपाशी जाते एकदम. ठीक आहे, आज मी कापण्या बनवणार आहे. काल मी गहू आणलं, तर आज मी कापण्या बनवते मस्तपैकी. ठीक आहे, कापण्या खायच्या तुला का गं? मी खाते बाई, मला चांगलं चांगलं खाऊ दे. मला खरंच पोटात अजून सुद्धा माझ्या पोटात आग पडते आहे. मी जेवले नाही किती दिवस झालं ठीकसे, तर मी तुम्हाला नक्कीच सांगते आज मी बनवते. चला आता मी कढाई घेतलेली आहे बघा, मस्तपैकी एकदम. हे सगळं कापून बिपून ठेवलेलं आहे. कोथिंबीर बिथमीर, शेंगदाणा, हे कढीपत्ता, मिरची. मिरची अख्खी टाकते म्हणजे पोरांच्या तोंडात नाही येणार एकदम, आहे का नाही? काजू चला तेल
जाम करून गेला काल 2 दिवस झाले.
तेल घेते. चला तेल गरम झाले, राई टाकते. राई मस्त फुटायला पाहिजे बघा, फट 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 फट. त्याच्यानंतर ही मी हे फुटल्यानंतर ना असा आवाज यायला पाहिजे, फाट फाट फाट. नंतर मग असा करकर करकर आवाज येतोय. मिरच्या टाकते, अख्ख्या मुदाम टाकते, खायला पण येतात चांगले. आता हे शेंगदाणा म्हणजे मूगफली हे बघा, कढीपत्ता बी टाकते. जिरं टाकतात तर तुम्ही लोक जिरं बी टाकू शकता, मी नाही टाकत जिरा बिरा. हे बघा, आता थोडंसं मी मीठ टाकते, थोडंसं टाकते, नंतर अजून टाकायला लागतं, कारण की ह्या ना ह्या मुंगफलीला थोडंसं शेंगदाणा लागतं, म्हणजे लागतं ना त्याच्यासाठी. तर मग आज आपण मस्तपैकी केक आणूया छोटासा. लाईट चमकली ते घरामध्ये जरा.
पैसा हॅपी बर्थडे.
अगं बाय गं.
Happy birthday.
Thank you so much. आज आणणार आमच्या सवना बर्थडे केकचं, म्हणजे केक खाईन बिचारी बिचारी. ठीक आहे, तर केक आणूया मस्तपैकी आणि बनवूया एकदा. ठीक आहे, आमच्या सवनाला आठवण आहे माझी. हे बघा, चांगला मस्त आता हे आता कांदा टाकूया आपण. कांदा जास्त टाकायचा कधी पण. चांगला परतायचा कांदा. आमच्या सवनानं केलं बाई मला बर्थडे विश केलं. माझा 2 वर्षाचा बर्थडे कसा झाला आणि कसा नाही ते तुम्हाला नक्की शेअर करेल, कारण की बरं नाही हो मला, अंगात ताकद नाही कसलीच एकदम. आणि असं खायला मग बघते पण खाऊ वाटत नाही, खायला की मग माझ्या पोटामध्ये आग पडते आणि मग मला त्रास होतो एकदम. त्याच्यामुळे मी जास्त काय खाऊ नाही शकत, तिखट नाही जमत, कारण की ते तिखट बिकट जेवण काय नव्हतं. मी आज नक्कीच एक व्हिडिओ शेअर करणार आहे. खूप लोकांनी मला सांगितलं की ताई अनुभव सांग मला थोडासा, तर काय होतं आतमध्ये, कसं होतं कसं नाही, हे तुम्हाला नक्की मी तुमच्या संग मी शेअर करेन. कारण का मला माझ्या लाईफमध्ये जे झालेलं मी तुम्हाला सांगायचं आहे. मला कोणाबद्दल काहीही बोलायचं नाही की मी काय काय खाल्लं, कसं कसं खाल्लं, म्हणजे म्हणजे त्याचं काय होतं काय नाही, कसं रुटीन होतं चालू दिवसाचं महिन्याचं, हे सगळं तुम्हाला मी नक्की आज सांगणार आहे. आजचा व्हिडिओ बनवणार आहे मी आरामध्ये जाऊन, मी एक एकांत ठिकाणी जाऊन बनवणार आहे, कारण की मी माझ्या घरच्यांसमोर बोलणार तर त्यांना पण वाईट वाटणार ना, तर त्याच्यासाठी मी हे करते. डोळ्यात पाणी येतं आहे माझ्या. हसायचा बोलायचा जास्त प्रयत्न करते मी, पण वाईट वाटतं ना. मग आमचे आपण म्हणतात मासा आणता का मटण आणतात म्हणून.
मला मटण खायचं आहे, पण मटण आता नाही आणलं. आज आज कोणवार आहे? आज कोणवार आहे? आज कोणवार आहे? बुधवार चालतंय, गुरुवारचं मी खात नाही. बघू आज जमलं तर आज मटणाची रेसिपी दाखवते. काल ती चुकून माझ्या भावाने चिकन घेऊन आला एकदा, ती बिचारा चांगली कोंबडी दिसली म्हणून. ठीक आहे, आता हे बघा कांदा चांगला काप हे झाला आहे, अर्धा कच्चा अर्धा पक्का आहे. तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं अजून मीठ टाकते, कारण मीठ मी कमी टाकलं होतं मगाशी. हे बघा सवालातलं बेहे घेऊन ये बाय, ते काय म्हणतात ते पोह घेऊन ये. हे बघा हळद टाकते थोडं पाण्यात, हळद टाकते. मला असं वाटलं की मग हीच नाही हळद नाही म्हणून मी हळदीचं पाकिट नवीन खोलायला लागली होती, पण हाय हाय हळद हाय, गावाला हळद चांगली भेटत आहे. हे बघा आता हे आता थोडंसं मी हे टाकते, मी जरा टमाटर टाकते. आता थोडंसं झाकून ठेवलं होते मी, लिंबू बी आहे थोडंसं मी आता टाकते, थोडंसं झाकून ठेवते, म्हणजे थोडंसं टमाटर असं नरम व्हायला पाहिजे, जरा थोडंसं नरम व्हायला पाहिजे, नाही का ना. हा फोन आला घ्यायला मला ह्या फोनचं कॅमेरा ह्या साईडला आहे, तिथं मला बघायला लागतं असं करून. तुम्हाला सवय आहे ना अशी मला इथं बघायची, एकदम समोर समोर बघायची. आज मी हे कपडे घातले, एकदम बर्थडे आहे माझा म्हणून. कशी वाटतात कपडे नक्की सांगा. हे बघा. गॅस सुरू नाही केला मी. हे कपडे हे माझे जुने कपडे आहेत, जाऊ द्या, तसे बी चांगले कपडे आहेत. सकाळी उठली लवकर, आंघोळ केली, मला लवकर उठायची सवय आहे ना, तर मी लवकर उठली, आंघोळ मंघोळ केली मस्तपैकी एकदम. उद्या मी सवर्णा मदत करीन. म्हणजे जसं बघायला गेलं तर सवर्णा मी काहीच काम करायची मदत करत नाही, कारण की मला ना थकाव लई होतोय, माझ्या अंगात ताकद नाही राहिली उभं राहायची सुद्धा ताकद. तर बघते मी बायांना मला बोलायला पण येतात, तिथल्या आजूबाजूच्या बायका बोलायला येतात, पण माझ्यावर हे होत नाही एकदम, ते म्हणजे रस नाही माझा असा, ताकदच नाही राहिली एकदम अंगात. तर आता मी दूध जाऊन आणते लिटर ग्लास. दिवसभर म्हणजे काय थोडंसं खाते पिते, जरा चांगलं. आज थोडंसं कापण्या बनवते, कापण्याचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. पोर माझ्या नादानं पोरं खात्यान ना, आहे का नाही, थोडं काय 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 असं वेगळं वेगळं बनवते एकदम. हे बघा आता हे पोहा आहे ना, हे झालं बघा, तसं काय म्हणतात ते, म्हणजे मी त्यांना बोललेलं की पतला घेऊन येत जा, म्हणजे पतला नका आणू, मोठा आणत जावं. त्यांना माहीत नाही ना, दादाने आणला, पोरांना काय माहिती ना. हे बघा आता ह्याचं मी हे असं खोलायचं, मग असं खुलं खुलं करायचं असं. हे बघा हे असं खुलं केलं, कारण हे आहे ना ह्याचा ह्याचा चिवड्याचा पोहा आहे ह्याचा. हे बघा माझा येईन बघा 12-1 वाजता माझा व्हिडिओ येईन.
तर आता हे झाकल्यावर काढून घेते मी. बघा कसं वाटतंय. आता ह्याच्यामध्ये टाकते मी. आता मी हलवते पोहा जरा असं असं. हे पोहा ना म्हणजे हे नाही जरा काय म्हणतात त्याला, गॅस फास्ट करते. करते ग बाई. हळद ना बरोबर नाही बघा गावाकडची. आज मी हळद जाऊन दुसरी आणते. थोडंसं राशन भरायचं, काही राशन नाही ना, थोडंसं जे जे लागतंय ते. त्यांच्या हिशोबाने ह्या लोकांनी भरलं आहे राशन, पण आता आपल्याला हिशोबाने लागते ना, आता आपल्याला रेसिपी बनवायची म्हणलं आहे का नाही. हे बघा कसं वाटतंय, खुलं खुलं आहे का नाही. हे बघा आता हे कोथिंबीर टाकू, कसं वाटते. आता जर तुम्हाला लिंबू खायचं असेल तर तुम्ही लिंबू, आता बंद करते मी गॅस. लिंबू खायचं असेल असं फोटो काढते ना, फोटो काढते. निघाला फोटो. कसं वाटते पोहा, कसा वाटला नक्की सांगा. पोहा ना पोरांना देते खायला, मस्त वाटलं ना पोहा. बघा ना तुम्ही जवळ येऊन बघा, खूप छान वाटतोय. कॅमेरामध्ये सिस्टम थोडंसं अलग आहे बघा. कसा वाटला पोहा, मस्त वाटते ना. आणि खरंच खूप छान दिसतोय. मी त्याचा ते फोटो दाखवते थांबा. या खाते थोडासा पोहा आता मी थोडासा घेतलाय बघा. पोरा त्याच्यात आंघोळ्या करतात, हे घेऊन बसली बाहेर, देते सगळ्याला खायला.
ते म्हातारं दाखव.
तर मी थोडासा खाते तुमच्या देखता.
ए पुतू पडलं इथं.
सगळं खा की गं.
खाते किती अर्धा का हो.
मग खा भाऊ.
ए काय पडलं या. चला ब्लॉग कसा वाटला कसा नाही नक्की. ब्लॉग तो आहे नाही आपला, कुकिंगचा चॅनल आहे आपलं, साधं सिंपल टाकते एकदम. तर चला आजची आपण रेसिपी दाखवीन मी कापण्याची मस्तपैकी. ठीक आहे, चला बाय.